बहुजन समाज पार्टीचे शहर व जिल्ह्यात बीज रोवणारे कर्मठ आंबेडकरवादी चळवळीचे ज्येष्ठ नेते राहुल विठ्ठल सरवदे वय पासष्ट यांचे बुधवारी सकाळी सात वाजता निधन झाले. बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपूर्वी सन एकोणीसशे अठ्याहत्तर पासून बामसेफ डीएस फोर मध्ये काम केले होते. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या बहुजन समाज पार्टीमध्ये त्यांनी शहर, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय कमिटीवर Maharashtra प्रदेश युवक अध्यक्ष, तेलंगणा राज्य प्रभारी, कर्नाटक राज्य प्रभारी, Maharashtra राज्य प्रभारी, केंद्रीय सचिव अशी अनेक पदे हाताळली. Maharashtra तील काशीराम यांच्या खासगी नोंदवहीमध्ये नोंद असलेल्या अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. बीएसपीशी आणि चळवळीशी कधीही फारकत घेणार नाही अशा आशयाचे शपथपत्र काशीराम यांना देणाऱ्या निवडक लोकातील एक व्यक्ती ते होते. रोखठोक, प्रभावी आणि परखड भाषण शैलीने विचारांची आगपाखड करणारे म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या घरापासून बुधवारी एकोणतीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता निघाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.